इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. राम द्विजराज है. द्विजराज है.
राज की जय.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. राम द्विजराज है. द्विजराज है.
प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला होता. पुण्यात शाहिस्ता खानाला पुरता कोंडला होता. पुरंदराच्या पायथ्याला मिर्झाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या या मातीत युगपुरुष शिवबा राजा घडला होता, घडला होता.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
व्हिडिओ चालू आहे.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
इथून येते ना,
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर.
दिसत आहे.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिता जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
स्थापुनी स्वराज्य हिंदवी आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा. असा हा जाणता राजा माता माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा, झुकवितो माथा. धन्यवाद.
इंद्रजिमी जंब पर वाधवसु अंब पर रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो.
राजधानी स्वराज्याची, राजधानी स्वराज्याची, राजधानी स्वराज्याची, राजधानी स्वराज्याची.
तिथल्या आईची सांगतो कहाणी तुम्हाला.
खुद शिवरायांनी केला सत्कार जी जी जी. खुद शिवरायांनी केला सत्कार जी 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 जी.
रतीब टाकाया गवळण आली गडाला.
रतीब टाकाया गवळण आली गडाला.
पायापिटा करी सरसरवर धाक मनाला.
पायापिटा करी सरसरवर धाक मनाला. आज्ञा होती राजांची दारबंद साजला. आज्ञा होती राजाची दारबंद साजला.
हुरहुर झाली मातेची घर भूक तान्याला.
हुरहुर झाली मातेची घरी भूक तानाला.
पुनवतीचा तो चांद कसा डोकावत आला.
पुनवतीचा तो चांद कसा डोकावत आला. प्रयास परतीचा प्रारंभ झाला. प्रयास परतीचा प्रारंभ झाला. कडा पश्चिमेचा निर्धार केला. कडा पश्चिमेचा निर्धार केला.
सोसाट्याचा वारे वाऱ्याबरोबर पाणी तडाला.
सोसाट्याच्या वाऱ्यावर पाणी तळाला.
वाट नाही कुणा इसमाची लावी जीव पणाला.
वाट नाही कुणा इसमाची लावी जीव पणाला.
मायपोटी धावली अन्न आली घराला.
मायपोटी धावली अन्न आली घराला.
मातेच्या धाडसाची कथा समजे राजाला.
मातेच्या धाडसाची कथा समजे राजाला.
नामकरण झाले गड्याचे.
नामकरण झाले गड्याचे. नामकरण झाले गड्याचे.
नाव त्याला दिले माऊलीचे.
नाव त्याला दिले माऊलीचे.
पुरावे हे इतिहासाचे.
पुरावे हे इतिहासाचे. हिरकणी नाव त्या बुरुजाचे. हिरकणी नाव त्या बुरुजाचे.
प्रतीक आई असतेच हिरकणी.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण सरंब पर, रघुकुल राज है.
अभिषेकाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ज्या दिवसाची तमाम शिवभक्त पाहत होते वाट, ज्या दिवसाची शि तमाम शिवभक्त पाहत होते वाट, शिवराय राज्याभिषेक सोहळ्याची झाली वाट, झाली वाट. रायगडावर रायगड रायगड किल्ल्यावर आली शिवभक्तांच्या भगव्याची लाट. डोळे दिपतील शिवभक्तांचे आपल्या राज्याचा पाहून थाट, आपल्या राज्याचा पाहून थाट. महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पान म्हणजे छत्रपती शिवाजी राज्याभिषेक सोहळा होय. प्रत्येक मराठी माणसामध्ये हा दिवस अगदी सोनेरी दिवस म्हणून दिवस म्हणावा लागेल. या दिवसाबद्दल आजही लोकांमध्ये तितकेच प्रेम, आतुरता, श्रद्धा आणि आदर पाहायला मिळतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवरायाभिषेक सोहळा रायगड किल्ल्यावर संपन्न झाला होता. यावर्षी शिवराय राज्याभिषेक राज्याभिषेक सोहळा सोहळ्याचे तब्बल तीनशे पन्नासवे वर्ष आहे. त्यामुळे यंदाही राज्याभिषेक सोहळा अतिशय खास असणार आहे. सुवर्ण दिन, स्वराज्य स्थापनेचा दिवस, उत्साह आणि ऊर्जेचा. सर्व शिवप्रेमींना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण सरंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
आपल्याला पावनखिंड माहीत आहे आणि सिंहगड पण माहीत आहे. तिथे आपले बाजीप्रभू देशपांडे यांनी आपलं बलिदान दिलं आणि जे सिंहगड आहे म्हणजे आपले तानाजी मालुसरे यांनी आपला तिथे जीव देऊन आहे ना महाराजांना एवढा समोर म्हणजे त्यांना साथ दिली आणि त्यांना आहे ना म्हणजे खूप मोठं केलं. नंतर आहे ना शिवाजी महाराजांनी त्यांच्या पुढे आहे ना एवढं स्वराज्य स्थापन करून दिलं.
इंद्रजिमी जंब पर वाधवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
पुण्यात माऊली रहतीस सावली गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निकंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
इंद्रजिमी जंब पर वाधवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज.